भारतातील पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सावित्रीबाई एक महान समाजसुधारक, शिक्षणतज्ज्ञ आणि कवयित्री होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1839 रोजी झाला. त्यांच्या पतीचे नाव महात्मा ज्योतिराव फुले होते. त्यांनी समाजाच्या विरोधात जाऊन लग्नानंतर शिक्षण घेतले. त्यांनी सावित्रीबाईंनी महात्मा ज्योतिराव फुलेंसोबत मिळून 1848 रोजी पुणे येथील भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा काढली. सावित्रीबाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन म्हणून साजरा केला जातो. सावित्रीबाई आयुष्यभर स्त्रियांच्या सशक्तीकरणासाठी लढल्या. जातीभेद, स्त्री पुरुष असमानता विरुद्ध आवाज उठवला. स्त्रियांचे केशोपन, बालविवाह, सतीप्रथा या परंपरातून मुक्त करण्याचे कार्य त्यांनी केले. समाजाचे प्रबोधन केले. विधवा पुनर्विवाहाचा कायदा अंमलात आणला. त्यांना हे कार्य करताना अनेक समस्यांना सामोरे जावे लागले. उच्चवर्णीय लोकांनी त्यांच्या या कार्याचा विरोध केला. अंगावर शेणसुद्धा फेकले, परंतु सावित्रीबाई डगमगल्या नाही. त्यांनी शिक्षण प्रसाराचे कार्य चालू ठेवले. 1896-97च्या काळात पुण्यामध्ये प्लेगची साथ पसरली. प्लेगच्या साथीने ग्रस्त रुग्णांची सावित्रीबाईंनी सेवा केली. प्लेगच्या रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाईंनाही प्लेगची लागण झाली आणि त्यांचे निधन झाले. धन्यवाद.